ताई आम्हाला साडीच नेसता येत नाही अशी बऱ्याचशा मैत्रिणींची कमेंट्स आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अगदी नवीन मैत्रिणीसुद्धा पाच मिनिटांमध्ये साडी व्यवस्थित परफेक्ट नेसू शकता. फक्त हे पद्धत वापरा तुम्ही. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला तुम्हाला साडी अशी खोचून घ्यायची आहे. आता पेटीकोट कुठे बांधायचा तर हे बऱ्याचशा मैत्रिणींना माहिती नसतं. तर आपली बेंबी आहे त्याच्याबरोबर वरती किंवा त्याच्या थोडंसं खाली तुम्ही पेटीकोट बांधू शकता आणि त्याच्यामध्ये साडी अशी प्लेन खोचून घ्यायची आहे. तुम्ही बघाल माझा समोरचा आणि पाठीमागचा लुकसुद्धा मी साडीला कुठेही खोचताना चुन्या पडू दिलेल्या नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्हाला साडी खोचायची आहे. साडी नेसणं खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला ती व्यवस्थित पद्धतीने जमली तर त्यामध्ये काहीच अवघड नाही. साडी निसटत नाही किंवा साडीचा लुक बिघडत सुद्धा नाही. आता बघा, खोचून झाल्यानंतर असा जो पदराचा भाग असतो तर तो पाठीमागून घ्यायचा, आपल्या कमरेमागून असा आणून आपल्याला डाव्या खांद्यावरती ठेवायचा आहे. आता पदराची उंची ही आपल्याला गुडघ्यापेक्षा खालीच ठेवायची आहे. तुम्हाला साडीमध्ये सुंदर प्रोफेशनल लुक हवा असेल किंवा अगदी उंच लुक हवा असेल तरीसुद्धा तुम्ही गुडघ्याच्या खालीच पदराची उंची ठेवा. साईड फिटिंगसाठी एक पद्धत वापरायची, पण त्या अगोदर आपल्याला पदर करायचा आहे. आता पदर करताना काय करायचं, आपल्या जी डाव्या मांडीवरती जो साडीचा भाग येतो तो आपण खोचून घ्यायचा, म्हणजे आपला पदर आहे तो पुढे कमी जास्त होत नाही. आता पदरच्या प्लीट्स करून घ्यायच्या. आता बऱ्याचशा मैत्रिणींना प्लीट्स कशा करायच्या, किती साईजच्या करायच्या हे जर जमत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने एका हातामध्ये साडी पकडा आणि दुसऱ्या हाताने तुम्हाला अशा जमेल तशा प्लीट्स करून घ्या. फक्त तुम्हाला जास्त मोठ्या करायच्या नाहीत. मी बघा माझ्या उजव्या हाताने तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने साडी ओढून घेते आणि प्लीट्स करते. प्लीट्सचं जी साईज आहे ती कमी ठेवा, जास्त मोठ्या मोठ्या प्लीट्स करू नका. आणि त्यानंतर या सर्व प्लीट्स हाताने गोळा करा. यामुळे तुमच्या प्लीट्स जरी एकसारख्या जरी होत नसतील तरीसुद्धा छान बसतात, कारण आतमध्ये सर्व प्लीट्स जातात आणि आपल्या एकसारख्या नसतील तरी काही फरक पडत नाही. आपल्या प्लीट्स ह्या व्यवस्थित दिसतात. आणि या तुमच्या ब्लाऊजसोबत एका पिनने सिक्युअर करून घ्या, म्हणजे पिन लावून घ्या, म्हणजे तुमचा पदर हलणार नाही. आता तुम्ही बघाल समोरून मी छोट्या छोट्या प्लीट्स केल्यामुळे किती छान भाग आलेला आहे. आता कमरेजवळ साडी व्यवस्थित फिटिंगमध्ये यावी यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे. अशा पद्धतीने साडी पकडायची, टाईट खेचून घ्यायची साडी आणि एवढा असा साडीचा भाग तुम्ही सोडून द्या. साधारणतः तुम्ही एक फीट किंवा त्यापेक्षा थोडासा कमी एवढा साडीचा भाग सोडू शकता. साधारणतः बघा व्हिडिओमध्ये मी अंदाजे दाखवलेला आहे, एवढा भाग सोडा आणि त्यानंतर निरा करायला घ्या. निऱ्या करताना सुद्धा खूप मोठ्या खूप छोट्या अशा करू नका. मीडियम साईजच्या कोणत्याही साडीला तुम्ही मीडियम साईजच्या जरी निऱ्या केल्या तरी सुद्धा खूप सुंदर दिसतात, निऱ्या सुद्धा भरपूर येतात. आणि शेवटची निरी आहे ती न विसरता मोठी करून घ्यायची. ह्या खूप छोट्या टिप्स आहेत, पण यामुळे तुमचा साडीमध्ये लुक हा खूप सुंदर दिसतो आणि साडी नेसायला सुद्धा सोपी वाटते.
आता वरची निरी मोठी येते त्यामुळे आतमध्ये जे प्लीट्स आहे ती बघा सर्वात मोठी आलेली आहे आणि बाकीच्या ज्या निऱ्या आहेत समोरून त्या हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या. आता डेली यूजच्या ज्या साड्या असतात त्यांना आपल्याला जास्त काही ट्रेस करावं लागत नाही किंवा जास्त त्या कडक नसतात, खूप सॉफ्ट मटेरियल असतं, त्यामुळे त्यांच्या निऱ्या तर पटकन होऊन जातात. सर्व निऱ्या अशा पद्धतीने गोळा करायच्या आणि खोचून घ्यायच्या. आता खोचताना काही मैत्रीण डावीकडे खूप उजवीकडे अशा नका खोचू, बरोबर मध्ये सेंटरला आपल्याला अशा निऱ्या खोचून घ्यायच्या आहेत आणि या निऱ्या आपल्याला व्यवस्थित एका मोठ्या पिननी सिक्युअर करायच्या आहेत. कारण जर तुम्ही नवीन साडी नेसत असाल किंवा पहिल्यांदा साडी नेसत असाल तर तुम्हाला जास्त टाईट साडी नेसणं आवडणार नाही किंवा पेटीकोट अगदीच कमरेला घट्ट बांधणं आवडणार नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या हिशोबाने कमरेला पेटीकोट बांधा आणि एका मोठ्या पिनने निऱ्या सिक्युअर करा, म्हणजे पायामध्ये अडकून सुद्धा निऱ्या खाली येत नाहीत. इथेपर्यंत आपण व्यवस्थित साडी नेसतो, पण गडबड होते ते आपल्या साईड फिटिंगची म्हणजे कमर फिटिंगची. तर यासाठी काय करायचं, आपला उजवा हात आहे तो निऱ्यांच्या खालून अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि डाव्या बाजूला डाव्या पायावरती साडीचा जो आपण भाग सोडला होता तर तो भाग असा खेचून घ्यायचा आहे उजव्या बाजूतून. आता जेवढा तुम्ही व्यवस्थित टाईट मस्त असा खेचाल ना तर तेवढा तुमचा भाग हा पा-, डाव्या पायावरचा छान क्लीन व्यवस्थित येणार आहे. बघा तुम्ही आता इथे मी काही साईड फिटिंगसाठी वेगळं टेक्निक केलेलं नाही, फक्त एकच पद्धत वापरली आणि तो जो साडीचा भाग आहे तो रोल करायचा आणि तिथेच आपल्या उजव्या हाताखाली खोचून द्यायचा पेटीकोटमध्ये आणि त्याच्यावरती आपल्या पदराचे जे निऱ्या किंवा पदराचा भाग येणारच आहे त्यामुळे तो भागसुद्धा तिथे जाडसर वाटत नाही. समोरचा भाग आहे तो हाताने व्यवस्थित करून घ्यायचा आणि बघाल तुम्ही किती सोप्या पद्धतीने एक दोन स्टेपमध्ये तुम्ही जरी साडी नेसायला येत नसेल तुम्हाला तरीसुद्धा तुम्ही व्यवस्थित साडी नेसू शकता, फिटिंगमध्ये नेसू शकता, प्लस तुम्हाला साडी नेसायला अवघडसुद्धा वाटणार नाही. आता हा समोरचा छानपैकी लुक झालेला आहे. निऱ्यासुद्धा तुम्हा तुम्ही बघाल खूप व्यवस्थित बसलेल्या आहेत. आपल्याला कुठे साडी लूजसुद्धा वाटत नाही किंवा जास्त टाईटसुद्धा वाटत नाही. आता या साडीचा पाठीमागचा लुकसुद्धा बघूयात. पाठीमागे तुम्ही बघाल ब्लाऊजच्या आणि साडीच्या काठमध्ये सुद्धा व्यवस्थित अंतर राहिले, कुठेही साडी पाठीमागून सुद्धा फुललेली नाही आणि आपली साडी व्यवस्थित नेसून झालेली आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा.